रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदळाच्या पीठापासून बोरं दाखवणार आहे. पण हे पीठ त्याची प्रोसिजर पण खूप आहे. म्हणजे तांदूळ भिजत टाकायचे, त्यानंतर ते भाजायचे आणि मग दळून आणायचे आणि मग त्याची अशी बोरं होतात. तर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे करतात ही बोरं. सुरुवातीला मी इथं परात घेतली आणि गूळ बारीक करून ठेवला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि होतात हे. तर पिठामध्ये विलायची टाकली आहे पावडर आणि थोडेसे तीळ, थोडेसे नाही म्हणता येणार, जास्त चांगले दिसले पाहिजे, तरी माझ्याकडे जेवढे होते मी सर्व टाकले ते. आणि विलायची पावडर, गूळ हे सगळं मिक्स करायचं. आता हे माझ्याकडून काय झालं, गूळ एकदम बा थोडासा होता, कडक होता, त्यामुळे मला तो कट करताना थोडा त्रास होत होता. मग मी काय केलं, पिठात मिक्स केलं आणि एकदा मिक्सरला फिरवलं आणि त्याच्यानंतर पाणी, अगदी आपण भाकरीचं पीठ कसं भिजवतो त्या पद्धतीने ते गोळे करून घ्यायचा आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे असे गोळे करून घ्यायचे. आणि तेल सुरुवातीला तापवायचं, पण जेव्हा टाकायच्या टायमाला मी पूर्ण लोट ठेवायचं, कारण की हे बोरे लगेच लालसर होतात, मग आतमध्ये चांगले शेकले जात नाहीत. तर मी मीडियम गॅस, बारीक गॅसवरतीच हे शेकवले आणि खूप वेळ लागतो ह्यांना, पण खायला खूप मस्त लागतात. आमच्याकडे कोकणामध्ये गणपती असो, कुठला सण असला की हे बोरं करतात, तर खूप छान लागतात. ट्राय करा एकदा, मस्त होतात ही बोरं. आणि असा रंग आला पाहिजे त्याला छान असा, आणि खुसखुशीत लागतात मस्त. आणि ते तिळांचं टेक्स्चरसुद्धा त्या बोरांवरती खूप छान दिसतात आणि गरम गरम खायला तर एकच नंबर. फक्त तांदूळ तीन दिवस भिजून आणि मग ते भाजून आणि मग पीठ करायचं, ही प्रोसिजर महत्त्वाची आहे. त्यामुळे ते पीठ असं छान बाइंडिंग येतं. आणि असे तळतानासुद्धा तुम्ही जे आता चिरा पडले ते त्याच त्याचंच एक रिझन आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग मी नंतर लगेच माहेरी गेले होते, तर इथं आमचा दादासाहेब फणस फोडत होता. तर म्हणलं चला, कोकणी फणस खूप दिवसांनी दिसला आणि तो गरे काढत होता त्यातले. तर हा कापा फणस आहे.
सो इथं गुड्डी आमची खिचडी भात दाखवणार आहे मा व्हिडिओमध्ये.
आणि इकडे गुड्डी आमची खिचडी भात करते.
तर तिने ते तयारी केलेली आहे बऱ्यापैकी. कोणती खिचडी, नाव काय? डाळ खिचडी. डाळ खिचडी. तर तिने इथे तयारी केलेली आहे. परीला खायची होती डाळ खिचडी, म्हणून माऊ तिला डाळ खिचडी करून देणार आहे आणि त्यातल्या त्यात आम्हाला, आणि ती तुपामध्ये करणार आहे, स्पेशल तुपामध्ये. सर्व तयारी करून घेतली आणि आता ती सुरुवात करते. आज मस्तपैकी गुड्डीच्या हातची खायला भेटणार आहे डाळ खिचडी. तेल पण टाकते.
तेल तूप छान गरम झाले तर त्याच्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी टाकली तिने सुरुवातीला. लसूण सोललाय तिने जवळजवळ दहा ते बारा पाकळ्या, आणि फ्लेवर छान उतरतो खिचडी भाताला. मिरची हिरवी, आता चांगलं शेकवायचं ते. आता त्याच्यामध्ये ती कांदा ॲड करणार आहे. तर ती मीठ टाकणार आहे, अगदी तिच्या पद्धतीने करते ती खिचडी भात. आणि इकडे आरू वास काढत आलेली आहे जवळ. कधी होते खिचडी भात?
होईल थोड्या वेळात.
टाकते ती आता. स्वयंपाकात खूप हुशार आहे आमची गुड्डी. सर्व येतात, चपात्या भाकऱ्या येतात का गं? भाकरी नाही येत फक्त, नाहीतर सगळ्या डिश. फक्त आम्हाला भाकरी येत नाही, बाकी सर्व येतं. वा वा, टेक्स्चर तर खूप भारी फोडणीचं दिसतंय मस्त.
आता डाळ.
स्मेल पण खूप छान सुटलाय बरं का गुड्डी. आता ती मुगाची डाळ टाकते, भिजत टाकली होती तिने अर्धा तास. ती म्हणते भिजत टाकल्यावर छान अजून गरगरीत होते डाळ, मस्त शिजते अजून. तर ती जे जे सांगते ते मी बोलते, ती बोलत नाहीये. टाकतेय बासमती कमी वाटतं आहे ना कुठे, त्यामुळे अजून छान भात गरगरीत होईल. आता मीच केलं नुसता भात आणि पापड तळणार आहे, त्यामुळे त्या क्वांटिटीनुसार तिने तांदूळ घेतले, सर्व तिनेच तयारी केली. आणि आम्ही चौघी जणीच असल्यामुळं तिने खिचडी भात केलाय हलकंसं. सकाळी तिने ब्रेड केले होते, कसं होतं?
Peanut butter.
Peanut butter. त्यामुळे तिने आता खिचडी भात लावलाय. पाणी टाकतेय भाताच्या ह्याच्या क्वांटिटीनुसार पाणी टाकले तिने. आता झाकण लावेल आणि वाट बघूया दहा मिनिटं.
नाही नाही, first you have to take उकली.
अच्छा, ती म्हणते एक उकळी यायची आणि मग झाकण लावायचं. ओके, कट. गुड्डीला आमच्या खूप चांगल्या सवयी आहेत, म्हणजे किचनमध्ये खूप व्यवस्थित ठेवते सर्व. आणि पुन्हा ती पाणी टाकणार आहे आता त्याच्यामध्ये आणि मग झाकण लावणार आहे. बघूया आता तिच्या टेक्निकने कसं भात होतोय.
फायनल रिझल्ट दाखवतो तुम्हाला आम्ही.
तर कुकर गुड्डी इथे खोलते आणि ती दाखवते भात. मस्त असं सुगंध सुटला होता भाताचा आणि मस्त खिचडी भाताप्रमाणेच खरंच खूप छान केला होता गुड्डीने, मस्त झाला होता भात आणि ती सगळ्यांना वाढत होती इथे. तर इथे थोडंसं मी तुम्हाला आमच्या कार्य धर्मशाळेत कार्यक्रम होता त्यासाठी आम्ही गेलो होतो. कीर्तनच होतं. बंकट स्वामी महाराज जे आहेत त्यांची पुण्यतिथी होती. तर हा कार्यक्रम त्यांच्या गावी पण खूप मोठा होतो, पण आमच्या शेजारीच त्यांची धर्मशाळा आहे. तर त्यांचं बांधकाम चालू असल्यामुळे ते कार्यक्रम आमच्या धर्मशाळेत केलं. पण छान कीर्तन सगळं महाप्रसाद सर्व पुण्यतिथीचा कार्यक्रम खूप छान केला त्यांनी. दाखवते यासाठी कारण की आत्ता सध्या माणसं खूप कमी आहेत, म्हणजे वारकरी जिकडे तिकडे आता गावी ठिकाणी गेलेत, पण ह्या संस्थेमधली मुलं आली आहेत भजन कीर अ, गायला आणि छोटी छोटी मुलं महासुद्धा आली आहेत, ती पुढं बसली होती. मला काही पूर्ण व्हिडिओ घेता नाही आला. आणि छान कार्यक्रम त्यांनी केला आणि चाली पण खूप छान बोलवते. तुम्ही पण कंटिन्यू पहा, ऐका.
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी. आ धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी. आ धन्य ते संसारी. दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी. आ हो दयावंत जे अंतरी. आ हो येथे उपकारासाठी. आ हो आ येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी. आ हो.
हे देव उपकारासाठी, हे देव उपकारासाठी, आ हे देव उपकारासाठी, हे देव उपकारासाठी.
ज्याच्या पुढं पूर्ण विराम असतो त्याचं नाव आहे परमार्थ, आणि ज्याच्या पुढं प्रश्नचिन्ह नेहमी असतं त्याला काय म्हणतात? संसार म्हणतात. कविता येतो त्याचं नाव आहे परमार्थ, आणि किती जरी केला तरी देखील संपला तर जात नाही, त्याचं नाव आहे संसार. विठ्ठल.
हॅलो हॅलो हॅलो
तात भावे वरता
आम्ही वैकुंठवासी
आलो या कारणासी, बोलिले जे ऋषी तात भावे वरता.
आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी, बोलले जे ऋषी सात भावे वर्ताया. वैकुंठामध्ये राहणारे भूतलावर अवतीर्ण झाले, आणि भूतलावर अवतीर्ण होण्याचं कारण जर काय,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जोग महाराज
आ बंकट स्वामी गुरु विष्णू जोग महाराज,
बंकट स्वामी गुरु विष्णू जोग महाराज.
बंकट स्वामी गुरु विष्णू जोग महाराज.
जय स्वामी महाराज, जय स्वामी महाराज, व्यंकट स्वामी गुरु विष्णू जोग महाराज.
जय स्वामी महाराज, जय स्वामी महाराज, बंकट स्वामी गुरु विष्णू जोग महाराज.
व्यंकट स्वामी गुरु विष्णू जोग महाराज. तुझे तुझे मेंढी राखो करे
सदा क्षमा करावल महाराज तुम्ही
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ माझ्या कोण पाहायला आवडतील.
आहे साधला कारणे
सदा क्षमा करावल महाराज.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
आहे.